कंदुरीच्या कार्यक्रमाला गावठी कट्टयातून फायरिंग करून खून करणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून ताब्यात. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शाहिद राजमहम्मद शेख, वय बावीस वर्षे, राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर हा त्याचे मित्रासह चांदा परिसरामध्ये कंदुरीचे कार्यक्रमासाठी गेला होता. कंदुरीचे कार्यक्रमामध्ये मयत शाहिद राजमहम्मद शेख याचे सूरज लतीफ शेख व अक्षय बाळू जाधव यांच्याशी वाद होऊन आरोपी यांनी शाहिद शेख याचे छातीमध्ये गावठी कट्टयातून फायर करून त्याचा खून केलेला आहे. सदर खुनाचे घटनेबाबत फिर्यादी श्री यासीन इब्राहिम शेख, राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी सोनई पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर अकरा छेद दोन हजार सव्वीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक तीन पाच सहा आर्म ॲक्ट तीन छेद पंचवीस सात सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर, श्री किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांनी घटनाठिकाणी भेटी देऊन घटनेचे गांभीर्य पाहून आरोपींचा शोध घेणेकामी स्थानिक गुन्हे शाखेची तीन पथके तयार करून सदर पथकास सूचना व मार्गदर्शन करून सदरची पथके रवाना करण्यात आलेली होती. सदर पथकांनी घटनाठिकाणी जाऊन आरोपींबाबत माहिती घेऊन गोपनीय माहिती व व्यावसायिक कौशल्याचे आधारे माहिती संकलित केली. सदर माहितीचे आधारे आरोपींचा शोध घेत असताना दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्यातील आरोपी सूरज शेख हा बाभळेश्वर, तालुका राहाता परिसरामध्ये लपून बसलेला असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने तात्काळ बाभळेश्वर या ठिकाणी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी एक इसम संशयितरित्या दिसून आला. सदर इसमाची खात्री करणेकामी पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार त्याचेकडे जात असताना सदरचा आरोपी पथकास पाहून सदर ठिकाणावरून पळून जाऊ लागला. पथकातील पोलीस अंमलदार यांनी त्याचा एक किलोमीटर पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव एक सूरज लतीफ शेख, वय चोवीस वर्षे, राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्याचेकडे गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने त्याचे साथीदार दोन अक्षय बाळू जाधव, राहणार समतानगर, चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर फरार तीन सूरज कैलास उबाळे, राहणार शास्त्रीनगर, चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर फरार अशांनी मिळून मयत नामे शाहिद राजमहम्मद शेख यास आर्थिक व्यवहार व वादाचे कारणावरून गावठी कट्टयामधून फायर करून खून केल्याची कबुली दिलेली आहे. सदर गुन्ह्यातील इतर फरार आरोपी व गुन्ह्यात वापरलेल्या गावठी कट्टयाचा स्थानिक गुन्हे शाखेकडून शोध चालू आहे. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याचे तपासकामी सोनई पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास सोनई पोलीस स्टेशन करीत आहे.
सदरची कामगिरी माननीय श्री सोमनाथ खारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी, सबपोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, महादेव गुट्टे तसेच पोलीस अंमलदार अतुल लोटके, विजय पवार, गणेश लोंढे, फुरकान शेख, दीपक घाटकर, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट, सागर ससाणे, रोहित येमूल, बाळासाहेब गुंजाळ, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, उमाकांत गावडे, अरुण मोरे, महिला पोलीस अंमलदार वंदना मोढवे यांनी केलेली आहे. लोकन्याय न्यूज चॅनलसाठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी.